नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. BULDHANA जिल्ह्यातील खामगाव येथे गेल्या तासाभरापासून सुसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला आहे. तर धुळे शेगाव ही बस खामगाव येथून शेगावकडे जात असताना अचानक जोरदार वादळी वारा आल्यामुळे चालकाने बस रस्त्याच्या कडेला उभी केली होती. वारा जोरदार असल्यामुळे रोडच्या कडेला असलेली टपरी बसवर धडकल्याने एक प्रवासी किरकोळ जखमी झाला आहे. तर यामध्ये बसचे नुकसान सुद्धा झाले आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, BULDHANA.
माझं नाव जॅकी राधेश्याम पोपलानी. मी आम्ही खामगावहून निघालो शेगावच्या दिशेने. अचानक वारा आणि पाऊस अ, चालू झाला. गाडी ड्रायव्हरने साईडला लावली, तेवढ्यात ती साईड साईडला पडलेली वीज प- टपरी आमच्या गाडीसमोर येऊन धडकली.
कुठून कुठे चालले होते बस?
धुळ्याहून शेगाव, धुळे ते शेगाव.
किती वाजता निघाले तुम्ही?
धु- धुळ्यावरनं साडेबारा वाजता.
कशा प्रकारचा पाऊस सुरू होता?
पाऊस अ, इथंच अ, खामगावहून निघाल्यावर चालू झाला, वारा चालू झाला जोरात. मग ड्रायव्हरनी साईडला गाडी लावली, तेव्हा ती टपरी खालून येऊन अ, गाडीवर आदळली.
यामध्ये कोणी काही जखमी झाले का प्रवासी?
नाही नाही, प्रवाशांना काही कुठं कोणाला लागलं नाही. एक प्रवाशाला थोडंसं किरकोळ दुखापत झाली होती. ते बाबा म्हणे मी जातो म्हणे, दुसऱ्या गाडीत गेले ते बाबा.